हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? सो आज आम्ही निघालो होतो गणपतींचं दर्शन घेण्यासाठी आणि इकडे आम्ही त्याची पूर्वतयारी चालली होती आमची. माऊसाठी इकडे मी चपाती आणि जॅम लावून रोल करून घेतलं होतं, कारण तिकडे बाहेर तिला काही खाता आलं तर ठीक, पण नाही खाल्लं तर चपाती आहे घरची. सगळं आवरून वगैरे पटकन आम्ही देवदर्शनाला निघालो होतो आणि माऊला चांगली उभीचे कपडे घातले होते, कारण बाहेर हवेत गारवा झाला होता. इकडे माऊ छान मजा मस्ती करत होती आणि आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो गणपती पाहण्यासाठी. आणि हे कोथरूडचे बाप्पा होते आणि खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि रात्रीचं अंधारात डेकोरेशन अजून जास्त दहापट उठून दिसत होतं. आम्ही सगळ्यात पहिले आज मंडईत गेलो होतो दर्शन करण्यासाठी आणि सगळ्यात पहिले आमचं असं टार्गेट होतं की आम्ही दगडूशेठ गणपतींना जाणार होतो. माऊला इकडे तिच्या बाबांनी उचलून घेतलं होतं आणि माऊची खूप मजा असते बाहेर कुठेही बाहेर फिरायला गेलो की माऊचे आजोबा तिला नेहमी उचलून घेतात. फायनली आम्ही दगडूशेठ गणपतींना आलो होतो. गर्दी खूप जास्त होती. तिच्या बाबांनी तिला वरती उचलून घेतलं होतं आणि हे आहेत आमचे बाप्पा. डोळे भरून बाप्पांना किती पाहिलं तरी कमीच होतं. आम्ही पूर्ण अर्धा पाऊण तास तिकडे थांबून दर्शन घेतलं आणि काय बोलू, इकडे माऊ आमची स्क्रीनवर आली होती आणि आम्हाला खूप छान वाटलं होतं आणि त्यांनी झूम करून माऊला दाखवलं होतं, खूप छान वाटलं. माऊ माऊ बाप्पांविषयी खूप पॉझिटिव्ह आहे. तिला तिच्या आयुष्यात बाप्पा खूप इम्पॉर्टंट आहे. जिथं गणपती बाप्पा असेल तिथं ती पहिली असते सगळं करण्यासाठी. आणि तिला गणपती बाप्पा म्हटलं की ती झोपेतून सुद्धा उठून चांगली ॲक्टिव्ह असते. आणि गणपती वगैरे पाहायला खूप जास्त लोकं होती, खूप गर्दी होती आणि आम्ही संध्याकाळचे साडेसात वाजता गेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला एवढी अशी काही गर्दी लागली नव्हती, पण रात्री दहा नंतर भरपूर गर्दी झाली होती. तुम्हाला आपला मिनी ब्लॉग कसा वाटला? Thank you.